मी आलेलो आहे आज तुळजापूरमधील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरणच्या ऑफिसमध्ये आणि इथला जो कारभार आहे तो राम भरोशाचा कारभार झालेला आहे. इथले अधिकारी झालं, कर्मचारी झालं, हे सातत्याने नागरिक फोन करत असताना फ्यूज कॉलचा जो नंबर आहे तो फ्यूज कॉलचा नंबर साधारणतः बंद असतो. अत्यावश्यक सेवे असल्यामुळं नागरिकांनी कोणाला अ, फोन लावायचा असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि माझ्यासोबत एक तक्रारदार आहेत कनकधर, त्यांनी साधारणतः दोन हजार तेवीस पासून एम एस सी बीला तक्रार करत आहेत की त्यांच्या घरावरून जी विद्युत वाहिनी गेलेली आहे त्या विद्युत वाहिनीच्या तारामुळे अ, अनुसूचित प्रकार घडत अ, घडणार असेल त्यामुळे तत्काळ विद्युत तारा काढून घेण्यासंदर्भात दोन हजार तेवीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत पत्रव्यवहार करत होते, परंतु अद्याप कोणतीही कारवाई अ, झालेली नव्हती. त्या अनुषंगाने काल रात्रीच्या सुमारास अ, ते विद्युत तारा कट होऊन त्यांच्या घरावर पडल्या आणि अनुसूचित प्रकार घडता घडता वाचला. काल संध्याकाळपासून आज दुपारपर्यंत संबंधित अधिकारी यांना फोन लावत होते, परंतु कोणताही अधिकारी फोन रिसीव्ह करत नव्हता किंवा ऑफिसला आल्यानंतर अ, जे काही कर्मचाऱ्यांकडून समाधानकारक उत्तर मिळत नव्हतं. तर अ, त्या संदर्भात अ, कनकधर माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ की काय प्रकार आहे.
का इथं ऑफिसमध्ये आला असता.
कुठं राहता आपण?
शुक्रवार पेठ तुळजापूर.
बर, काय होता विषय?
घरावरल्या तारा का काढण्यासंबंधी विषय होता. दोन हजार तेवीस पासून इथे पत्रव्यवहार चालू आहे माझा इथे ऑफिसला आणि कलेक्टर ऑफिसला चालू आहे, तरी पण इथं कोणाला लक्ष दिलं नाही.
हम्म हम्म
वापर साहेबांनी लक्ष दिलं नाही, सुरेश साहेबांनी लक्ष दिलं नाही, कोणी लक्ष दिलं नाही. मी कलेक्टर ऑफिसला तक्रार केली तर कलेक्टर ऑफिसनं पत्रव्यवहार केला ऑफिसला की बाबा यांच्या घराला तारा काढा, तरी पण हे काढण्यात आता काल रात्री तारा तुटून पडल्या घरावर.
किती वाजण्याच्या सुमारास?
काल रात्री बारा एक वाजता तारा पडल्या रात्री.
बर, विद्युत प्रवाह चालू होता का त्यात?
विद्युत प्रवाह चालू होता.
बर, परत?
त्याच्यानंतर फोन केले सगळं, फोन कोणी फोन कोणी उचलला नाही, काय नाही काय नाही काय नाही.
हम्म
त्यानंतर ऑफिस आले, ऑफिस ऑफिसच्या कर्मचारी नंतर येऊन तोडले.
हम्म कधी तोडल्या?
आता आता अडीच वाजता.
बरं, आता मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी हीच काय, काय जर झालं असतं आमच्या बाबाला तर काय करायचं होतं आम्ही?
अच्छा,
ह्याच्या अगोदर आमचं कुत्रं मेलं एक, विद्युत तारामुळे कुत्रं मेलं आमचं.
विद्युत तारामुळेच.